बहुचर्चित Malegaon साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजितदादांचा पॅनलचा मोठा विजय झाला. प्रचारात म्हटल्याप्रमाणे ajit pawar Malegaon सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन देखील झालेत. पण आता अजित पवारांच्या चेअरमन पदावर तावरेंनी आक्षेप नोंदवलाय. राज्यात चर्चेत आलेल्या Malegaon सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांनी विजय मिळवला. Malegaon ची निवडणूक जिंकायचीच असा चंग अजित पवारांनी बांधला होता. त्यांनी ब प्रवर्गातनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता. प्रचारात मीच या कारखान्याचा चेअरमन होणार असल्याचं अजित पवारांनी जाहीर केलं होतं. प्रत्यक्ष निवडीच्या वेळी अजित पवारांनी चेअरमन पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर व्हाईस चेअरमन पदासाठी संगीता कोकरे यांनी अर्ज दाखल केला. अजित पवारांची चेअरमनपदी तर संगीता कोकरे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. आता अजित पवारांच्या निवडीला दादांचे विरोधक chandrarao taware यांनी आक्षेप घेतलाय. chandrarao taware आणि ranjankumar taware यांनी निवडीवर आक्षेप घेणारं पत्र निवडणूक अधिकाऱ्यांना दिलंय.
वेळ पंधरा मिनिटं, नंतर माघारीची वेळ. आज इथे एक अर्ज आला म्हणून विषय राहिला नाही, परंतु नेहमी दोन अर्ज येतात, त्यावेळेला ती वेळ द्यावी लागते. हा कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्यांनी वेळ दिलेली अजेंडाबरोबर आम्हाला कळवलं नाही, तरी परंतु त्या ठिकाणी अण्णांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जर आर ओ म्हणत असतील किंवा ऑब्जेक्शन नंतर आले आणि आत्ता आम्हाला पत्र मिळतंय कारखान्याचं की तीन वाजून पं पंधरा मिनिटापर्यंत अर्ज स्वीकारणे, तीन पंधरा ते तीन तीस छाननी, तीन तीस नंतर उमेदवारी आणि तीन पंचेचाळीसला तीन तीस नंतर माघार आणि तीन पंचेचाळीसला उमेदवारी डिक्लेअर करणार. हे टायमिंग त्याच्यामध्ये दिले, वास्तविक हे अगोदर दिलेलं नाही, म्हणजे हा फ्रॉड आहे. दुसऱ्या बाजूला अर्ज दिलेला अर्ज असताना सुद्धा आर ओनं रिटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे, केवळ सत्तेच्या दबावापोटी म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला म्हटलं जाते, हे उचित नाही. अगोदर अण्णा जाऊन सभागृहात बसलेले आणि असं असताना जे कायद्याला धरूनच ते व्हावं, अर्ज दिलेला आहे आणि आपल्या आपण सगळे इथं होता, अण्णा काही उशिरा आले नाहीत मिटिंगला, अर्ज उशिरा द्यायचे कारण नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याबरोबर केंद्र सरकारचे एक कोड ऑफ कंडक्ट म्हणून आहे मिनिस्टरसाठी, केंद्राच्या आणि राज्याच्या यांच्यासाठी एक कोड ऑफ कंडक्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना चेअरमन होता येतं का नाही ते सुद्धा लिहिलेलं आहे. जर केंद्र सरकार काही गोष्टी खरेदी करतं देतं ते त्या मिनिस्टरशी संलग्न असतील विषय, तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही. साखर उद्योग हा साखर केंद्र सरकार खरेदी करतं, त्याच्यावर त्यांचे बंधनं आहेत केंद्राची आणि राज्याची. असं असताना या ठिकाणी चेअरमन होणं ही बेकायदेशीर आहे काय, आणि म्हणून या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज उपमुख्यमंत्र्यांची झालेली निवड ही बेकायदेशीर आहे.
आणि चेअरमन पदावर झाले, ते निवडून आले इतपत बरोबर आहे, पण ही Malegaon कारखाना फेडरल संस्था नाही. त्र्याहत्तर डी कलमाप्रमाणे त्यांना चेअरमन होता येत नाही आणि त्र्याहत्तर एचा आठ आणि नऊ या दोन सेक्शन प्रमाणे ही त्यांना ते Malegaon कारखान्याचे वर्ग सभासद नाही, त्यांनी कधीही ऊस पुरवठा केलेला नाही आणि ते ज्या संस्थेतून आलेले आहेत प्रतिनिधी म्हणून त्या खरेदी विक्री संघांना सुद्धा कधीही Malegaon ला ऊस पुरवठा केला नाही. त्यामुळं या कलमाखाली त्यांना चेअरमन होता येत नाही. ह्यांची चेअरमनशिप आज डिक्लेअर केली त्यांनी तर बेकायदेशीर आहे आणि ती बेकायदेशीर चेअरमनशिप करताना हा पुढची भूमिका आम्ही डिक्लेअर करणार योग्य वेळी जयदीप, परंतु या पद्धतीने जणू काय हे वीस निवडून अवर्गातून आलेले उमेदवार आहेत, एकही त्याच्यात पात्र नाही का?
भूमिका काय असणार? तुम्ही म्हणताय अजित अजित पवारांचं.
आणि हे झालेली निवड बेकायदेशीर आहे एवढं निश्चित. त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, कोड ऑफ कंडक्टची कॉपी दिलेली आणि हे सुद्धा दिलेलं आहे, अर्ज सुद्धा आमचा बावीस मध्ये दिलेला निर्णय खंडपीठानं तो आरओ लागू होतोय. त्यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
आता तावरे यांनी आक्षेप घेतला असला आणि दादांना कायद्याने चेअरमन होता येत नाही असं जरी म्हटलं असलं तरी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आक्षेप आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत माने यांनी सांगितलंय. त्यामुळे आता तावरे यापुढे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.